उत्तर प्रदेशमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एक नागिण आपल्या साथीदाराच्या मृत्यूनंतर बरोबर 15 दिवसांनी पुन्हा त्याच गावात आली. त्यानंतर ग्रामस्थांसोबत धक्कादायक घटना घडली आहे. सविस्तर बातमी पाहण्यासाठी तुम्ही फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एक नागिण आपल्या साथीदाराच्या मृत्यूनंतर बरोबर 15 दिवसांनी पुन्हा त्याच गावात आली. उत्तर प्रदेशमधील एटा गावात हा प्रकार घडला आहे. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. ग्रामस्थांनी केलेल्या दाव्यानुसार ही नागिण या गावात आपल्या जोडीदाराच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी आली होती. या नागिणीला गावात पाहताच ग्रामस्थ प्रचंड घाबरले. समोर आलेल्या माहितीनुसार ही नागिण तब्बल 2 तास एकाच जागेवर हल्ल्याच्या पवित्र्यात फुत्कारत बसली होती. ग्रामस्थांनी याची माहिती वन विभागाला दिली. माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी या नागिणीला रेस्क्यू केलं. नागाला मारल्यानंतर नागिण त्यांच्या मृत्यूचा बदला घेते किंवा नागिणीला मारलं यानंतर नाग तिच्या मृत्यूचा बदला घेतो, अशा प्रकारच्या कथा तुम्ही अनेकदा ऐकल्या असतील. मात्र असं खरंच होऊ शकतं का? विज्ञान काय सांगतं? या संदर्भातील एक प्राचीन कथा प्रसिद्ध आहे. जर तुम्ही नाग आणि नागिण ईच्या जोडीमधील एकाला मारलं तर त्याचा दुसरा जोडीदार आपल्या जोडीदाराचा बदला घेतो. असा दावा देखील केला जातो की नागिण आपल्या जोडीदाराला ज्यांनी मारलं त्याचा चेहरा लक्षात ठेवते आणि नंतर त्याचा बदला घेते. पण हे खरं आहे का? असं खरंच होऊ शकतं का? याबद्दल जाणून घेऊयात.